या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल. सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
श्री साईनाथ महाराज की जय.
वरुड शहरातील व्यंकटेश नगर परिसरातील नागरिकांनी साई मंदिर देवस्थान येथे श्रीमद भागवत कथेचं आयोजन करण्यात आलं. आज या भागवत कथेचा शेवटचा दिवस आहे. महाप्रसादाचं आयोजनसुद्धा होत आहेत. आपल्यासोबत इथे महाराज आहे. नेमकं महाराज काय आज कुठले कुठले कार्यक्रम झाले?
या ठिकाणी 2 फेब्रुवारीला श्रीमद भागवत कथेचं आयोजन झालेलं आणि त्यानंतर या ठिकाणी दररोज दुपारी 2 ते 5 वाजेपर्यंत या ठिकाणी श्रीमद भागवत कथेचं आयोजन करण्यात आलं होतं. साई मंदिरमध्ये भव्य दिव्य असा महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. काल्याच्या रूपी या कार्यक्रमाची सांगता करण्यात येणार आहे. वरुड व्यंकटेश नगर येथे श्रीमद भागवत कथेचं आयोजन हे भरपूर अशा मोठ्या प्रमाणात असते आणि इथे महाप्रसाद पण खूप असा मोठ्या प्रमाणात असतो आणि या कार्यक्रमाचं भव्य दिव्य नियोजन पाहून खूप असं छान वाटत आहे आणि ह्या कार्यक्रम पुढं निरंतर असाच चालत राहो अशी साईचरणी प्रार्थना करतो.
व्यंकटेश नगर परिसरातील नागरिकांनी श्री श्री साई मंदिर देवस्थान येथे दरवर्षी विविध कार्यक्रमाचं आयोजन होत असतात. आपल्यासोबत याच परिसरातील नागरिक आहेत. नेमकं काय सांगू शकाल? विविध कार्यक्रमाचं आयोजन झालं, काय सांगू शकाल?
सर्वप्रथम चुडामणीच्या दर्शकांना माझा नमस्कार. हे जे व्यंकटेश नगर पुसला रोड येथील जे साई मंदिर आहे, तर हे मंदिर जवळपास 2011मध्ये श्री रुपेश भाऊ दुर्गे यांनी या परिसरात हे मंदिराची स्थापना केली होती आणि नंतर मग आमच्या या सर्व व्यंकटेश नगरमधील जे नागरिक आहे, या नागरिकांनी भक्तांनी या मंदिराचा जीर्णोद्धार म्हणा किंवा प्रत्येक गोष्ट आपल्या लोकवर्गणीतून आम्ही केली. त्याच माध्यमातून आणि आपले इथले जे नगरसेवक आहे श्री मुन्नाभाऊ तिवारी यांच्या माध्यमातून इथे आम्ही एक गट्टूचं बांधकाम केलेलं आहे. त्यानंतर एक जिमचं बांधकाम केलेलं आहे आणि एक हनुमान मंदिर इथे बांधलेलं आहे. त्या इथे स्टेज वगैरे बंदिस्त स्टेज असं बांधलेलं आहे आम्ही. तर हे जे व्यंकटेश नगरमधील सगळे जे भाविक भक्त आहे हे सर्व एकत्र येतात. इथे या मंदिरामध्ये कोणी अध्यक्ष नाही, सर्व कार्यकर्ते आहे, सर्व सेवक आहे, सर्व सेवक एकत्र येऊन हे कार्य करतात.
व्यंकटेश नगर परिसरामध्ये भाविक भक्तांचा मोठा उत्साह पाहायला मिळत आहे. श्री श्री साई मंदिर देवस्थान इथे भाविक भक्त मोठ्या संख्येने जमलेले आहेत. सर, काय सांगू शकाल? आज विविध कार्यक्रमाचं आयोजन होत आहे.
व्यंकटेश नगरमधले जे आमचे काही बांधव आहे या ठिकाणी, ज्येष्ठ आहे, तसे छोटे छोटे मुलं आहे, या सर्वांचा उत्साह यासाठी आहे की इथे सर्वांना रोज खेळायला जागा आहे. त्याच्यानंतर मन मोकळं करण्यासाठी म्हातारे वगैरे जे ज्येष्ठ लोक आहेत ते सुद्धा या ठिकाणी येतात. त्याचबरोबर एक विद्यार्थ्यांना चांगले संस्कार मिळावे त्याच्यामुळे दर शनिवारी आम्ही या ठिकाणी हनुमान चालिसा घेतो. विद्यार्थ्यांना चांगले संस्कार मिळावे, त्यांना चांगला त्यांच्या चारित्र्याचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून चरित्रही आणि शरीर बलदंड व्हावं म्हणून या ठिकाणी व्यायामाची सगळी व्यवस्था आमच्या सर्व या लोकांच्या मदतीनं होत आहे. आणि हा जो उत्साह आहे हा यासाठी वाढत आहे की इथे जो रोजचं जे वातावरण आहे नेहमीचं ते असं दिवसेंदिवसाची प्रगती होत आहे. तसं समजा मागल्या वर्षी तुम्हाला हनुमंताचं मंदिर दिसत नव्हतं, तर यावर्षी आम्ही ते कसं आहे त्याचं सुशोभीकरण केलं, मंदिर व्यवस्थितपणानं बांधलं, मुलं येतात, सगळ्या गोष्टीमध्ये सहभागी होतात आणि याच्यामुळं सगळ्यांचा आनंद कसा असा उत्साही असतो.
ह्या जो व्यंकटेश नगरचा परिसर आहे हा परिसर पहिले थोडा छोटा होता आणि त्यानंतर जसं जसं कॉलनी वाढत गेली त्यावेळेस आम्ही हा जो मंदिर परिसर आहे तो आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी आणि कॉलनीतल्या सर्व वडीलधाऱ्या व्यक्तींनी एक डेव्हलपमेंट करण्याच्या उद्देशातून हा परिसर आम्ही विकसित केला. हा विकसित करण्यामागं आमचा उद्देश हा होता की संपूर्ण कॉलनी, संपूर्ण व्यंकटेश नगर आणि त्याच्या भोवतालचा परिसर यामधील सर्व नागरिक, ज्येष्ठ नागरिक, मुलं बाळं हे सर्व एकत्रित एखाद्या ठिकाणी यावं आणि एकत्रितपणे आल्यानंतर एक चांगले विचार या ठिकाणी व्यक्त केले जाते आणि कृतीपूर्ण कार्य काहीतरी आमच्या हातून व्हावं या उद्देशानं हा आम्ही परिसर डेव्हलप केला, साई मंदिर डेव्हलप केलं. त्यामध्ये प्रामुख्यानं आमचे सर्व कार्यकर्ते आणि आमचे आवडते नगरसेवक श्री मुन्नाभाऊ यांची आम्हाला खूप मोलाचं सहकार्य नेहमी मिळत असते आणि त्याच अनुषंगानं दरवर्षी आम्ही हा साई महोत्सव आयोजित करतो आणि त्या माध्यमातून भागवत सप्ताहाचे सुद्धा नियोजन करतो. आणि हा भागवत सप्ताह याचं नियोजन करत असताना आमच्या डोक्यामध्ये नेहमी विचार असतो की सर्व नागरिक, या परिसरातले नागरिक एक आध्यात्मिक भावाने एकत्र यावं, मन मिळावं असं वातावरण निर्माण व्हावं, या पाठीमागं या भागवत सप्ताहाच्या निमित्तानं हा आमचा उद्देश असतो. मला आनंद आहे की सर्व आमचे कार्यकर्ते आणि संपूर्ण व्यंकटेश नगर आणि सभोवतालच्या परिसरातील व्यक्ती, ज्येष्ठ व्यक्ती, बालगोपाल या सर्व मिळून हा कार्यक्रम अतिशय सुंदररित्या आयोजित केलेला आहे. आणि असंच आम्ही निर्धार व्यक्त करतो की पुढंसुद्धा अशीच एकी आमच्यात राहील आणि हा परिसर, हे मंदिर असंच डेव्हलप होईल याची मी खात्री देतो तुम्हाला.
खरंच वरुड शहरातील व्यंकटेश नगर परिसरामध्ये श्री साई मंदिर देवस्थान येथे मोठ्या प्रमाणात नागरिकांचा उत्साह पास मिळत आहेत. लोकसेवक असावा तर मुन्ना तिवारीसारखा असावा. आज नागरिकांना कुठल्याही नागरिकांना कुठल्याही समस्या करता मुन्ना तिवारी सतत अग्रेसर असतात. धार्मिक कामामध्ये सुद्धा मुन्ना तिवारी सतत अग्रेसर असतात. आज त्यांच्या माध्यमातून, आज त्यांच्या मार्गदर्शनामुळे आज या परिसरातील नागरिकांच्या उत्साहाने आणि यांच्या मदतीने आज इथे डेव्हलप, आज हा पूर्ण परिसर डेव्हलप होत आहेत आणि खरोखर या विविध कार्यक्रमाचं आयोजन या देवस्थानच्या माध्यमातून होत आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावनेसह प्रवीण सारखं, Chudamani news portal.